नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आज मी असा नवीन ब्लॉग घेऊन येणार आहे. म्हणजे अशा उन्हाळ्यासाठी स्पेशल गोधड्या आहेत आणि पूर्ण उन्हाळ्यासाठी मी शिवलेल्या गोधड्या आहेत. बघू शकता, म्हणजे साड्यांपासूनच आहे ते सर्व गोधड्या. एक अशी मोठी गोधडे फक्त पाच वर्षाच्या मुलाच्या कपड्यापासून ते शिवलेले आहे आणि डबल मोठी शिवलेले आहे आणि दोन जुन्या गोधड्या आहेत, त्यांना नवीन कवर दिलेला आहे. चला मग तुम्हाला कस्टमरच्याच गोधड्या ते त्या सर्व चला तुम्हाला दाखवते. हे बघू शकता, ही जुनी गोधडी, ह्याला मी पाल दिलेला आहे वरती, बघू शकता मस्त फिनिशिंग वगैरे. ह्या बघू शकता, हे अशा आपण गोधडे शिवलेले आहेत. हे जुने कवर, जुनी गोधडी, ह्याला नवीन पाल दिलेला आहे आणि हा असा गोट मारलेला आहे. बघा, हे असा गोट मारलेला आहे. स्पेशल उन्हाळ्याच्या गोधड्या आहेत ह्या. हा, हे बघा कशी शिवलेली आहे गोधडी, एकदम मस्त. आणि हे लहान बाळाची गोधडी आहे, तीन वर्षाच्या मुलाची गोधडी आहे आणि उन्हाळ्यासाठी त्यांनी ताईने शिवलेले आहेत. म्हणजे ते वापरत होते जुनीच गोधडी, पण नवीन त्यांनी सांगितलं पाड लावून द्या म्हणून. आणि ह्याच्यामध्ये अजिबात गरम होत नाही, सुती आहे, बघू शकता पण. आणि हा असा मस्त गोठ मारलेला आहे साडीचा, बघा किती मस्त गोठ मारलेला आहे खालून वरून. आणि इथं पूर्ण असं लॉक केलेलं आहे जेणेकरून निघू नये म्हणून ना. बघा, आणि वरून सिल्कची साडी आहे आणि इकडून असं कॉटनमधून थोडी साडी आहे. ही इकडून काय होतं उन्हाळ्यासाठी वापरायची आणि इकडून थंडीसाठी सिल्कची वापरायची. बघा आपण दोन्ही पण ह्याच्यामधून शिवू शकतो. बघा ही एक, बघा हे जुने टाकावापासून बनवलेली गोदडी आणि ह्याला खर्च किती आलेला आहे, म्हणजे मी हे कस्टमरकडून दोनशे रुपये घेते, अडीचशे रुपये घेते. बघा हे कस्टमरकडून मी अडीचशे रुपये घेतलेले आहेत. बघा एकदम मस्त आहे आणि एवढी साईज आहे, म्हणजे मोठ्या माणसांना पण वापरू शकते, लहान बाळापासून ते. मग तशी हे दुसरी तुम्हाला दाखवते, आता दुसरी दाखवते तुम्हाला. हे पूर्ण साड्यांची गोदडी आहे, पूर्ण साड्यांची, खालून कॉफी कलर लावलेला आहे आणि वरून हा कलर आहे साडी आणि निळा कलरचा गोट मारलेला आहे, पायपिंग केलेली आहे. बघा किती मस्त दिसते. उन्हाळ्यासाठी स्पेशल गोदडे आहेत ह्या. जर तुम्हाला कपाट जर खाली करायचं असेल तर मस्त गोदड्याचं गोदड्या तुम्ही शिवू शकता. ह्याच्यामध्ये आठ नऊ साड्या टाकलेल्या आहेत. बघा नऊ का दहा साड्या टाकलेल्या आहेत अशा मस्त आपण अशा गोदड्या शिवू शकता, तुम्ही बिझनेस करू शकता. आणि स्पेशल उन्हाळी गोदडे ते होते. हे पण जुनीच आहे गोदडी.
याला मी दोनशे रुपये सांगितलेले आहेत. आणि आतमध्ये थोडे कपडे टाकलेले आहेत. ही सव्वापट्टीची साडी मी ह्याला दोनशे सांगितले आहेत. आणि असा कॉपी कलरचा गोट मारलेला आहे, बघू शकता आपण, असा कॉपी कलरचा गोट मारलेला आहे बघा. आणि इकडून बांधणीची साडी आहे आणि ही अशी साडी आहे. हा पूर्ण ओपन बघू शकता आपण. फिनिशिंग वगैरे एकदम मस्त, बॉक्स वगैरे छान, एकदम मस्त. जवळजवळ दोन दोन दीड इंचाचे बॉक्स आहेत, एकदम परफेक्ट बॉक्स, अजिबात चून नाही, फिनिशिंग एक नंबर. आता तुम्हाला दुसरी दाखवते, ही पण साड्यांचीच आहे, वरून रेड कलर. आणि ह्या जवळजवळ एकाच कस्टमरच्या गोधड्या आहेत, त्यांच्या चार गोधड्या आहेत एका कस्टमरच्या.
हे किती मीटरची?
हे दीड पट्टीचे म्हणजे दीड साडीचे आहे. इथून इथपर्यंत एक साडी, इथून इथपर्यंत एक साडी आणि ह्याच्यानंतर ही अर्धी साडी, इथून अर्धी साडी, म्हणजे ह्याला दीड पट्टी म्हणतात. जसे उंची तुम्हाला जशी हवी असेल तसं उंची शिवू शकतो. बघा फिनिशिंग वगैरे एक नंबर. आणि इकडं नेव्ही ब्लू कलर टाकलेली आहे साडी, मस्त.
भारी दिसत आहे खूप. असं का?
हे बारा साड्यांची गोधडी आहे. बघा किती जड झालेली आहे, बघा किती मस्त साडी, फिनिशिंग वगैरे एक नंबर, बॉक्स एक नंबर, अजिबात गोळा कुठे झालेला नाही, एक नंबर सगळं. आणि हे आहे, हे डबल साडीचे आहे, कॉटनची साडी, हे पण उन्हाळी स्पेशलच गोधडी आहे. ते वरून कॉटनची साडी लावली आहे, कॉटनची काठपदरामधून साडी आहे बघा एक नंबर. आणि रेड कलरचा मी बॉर्डर लावलेली आहे, बॉक्स वगैरे एक नंबर आहे. आणि हे आपण लग्नामध्ये वगैरे आले नसतात का पॅन्ट पीस, पडदे वगैरे, ह्यापासून ही गोधडी बनवलेली आहे बघा एक नंबर मस्त. आणि इकडून अशी साडी लावलेली आहे. आणि हे पूर्ण पॅन्ट पीस आणि शर्ट पीसचीच गोधडी आहे. आणि कस्टमरला पातळ हवी होती, एवढी जाड नको हवी होती म्हणून पातळ मी शिवलेली. म्हणजे जसे तुम्हाला चॉईस पातळ जाड तसं मी शिवून देते गोधड्या.
आणि बघू शकता पण अरे बापरे, तर लय खूप जड आहे. हे पाच वर्ष मुलांचे कपड्यांचे टाकलेले गोधडे, टी शर्ट, शर्ट आणि गाऊन, मॅक्स, बेडशीट. बघा ही बांधणीची साडी आहे मस्त. आणि जसं म्हणजे ह्याच्यामध्ये लाल कलरचे आहेत ना, हे अशी लाल कलरची डिझाईन डिझाईन केलेली आहे. तसा मी हा गोट मारलेला आहे जेणेकरून त्याला मॅचिंग होईल असा. आणि हे डबलची, आणि कस्टमरला जाड हवी होती आणि उंचीला जास्त हवी होती, त्यांना बेडवरती हातरायची होती आणि अशी गोधडी बनवलेली आहे. मला इंच फूट वगैरे काय माहिती नाही, त्यांनी साईज सांगितली तेवढी साईज मी सांगते. बघा आपण किती मस्त आहे, बघा किती मस्त झाली ही छान गोधडी, मस्त एकदम. आणि रेड कलरची बॉर्डर एक नंबर. याचे मी त्यांना साडेतीनशे रुपये सांगितलेले आहेत, कारण छोटे छोटे कपडे कट करायला उशीर जातो, टाईम जातो, हातरायला वेळ जातो, त्यामुळे मी त्यांना साडेतीनशे रुपये सांगितलेले आहेत. बघा अशा आपण एक एक नंबर मस्त गोधड्या शिवून देतो अशा. बघा फिनिशिंग वगैरे एकदम मस्त.